आज आहे घटस्थापना, म्हणून पटपट आहे ना घरातलं फरशी वगैरे घेतली, मग फराळ करायला लागली. आज मी केलं होतं धिरडं आणि डांगराची भाजी आणि मिरची. आणि मग परत परत घट भरायची तयारी झाली. घट पुढं तुम्हाला सांगतेच. मस्तपैकी असं म्हणजे साधं सिंपल असं रेडी झाली होती. आज सफेद कलर होती म्हणून सफेद कलरची साडी घातली होती. तर आम्ही निघालो स्कूटी बाईकवर, पण मग नेमकी पप्पा असं इतका भरून आला ना, म्हटलं आता आपण काय पोचत नाही तिकडे, म्हणून ना यांनी पटकन दिशी रिक्षा बोलवली. मग आम्ही तिथं गाडी लावून दिली, रिक्षात बसलो. तर काही सामान होतं, देवांचे फोटो वगैरे, तर ते पाण्यामध्ये सोडले यांनी जाऊन तिकडे आणि मग निघालो. इतकं मस्त वातावरण होतं ना, असं वाटत होतं किती आनंद होतो ना एवढं गारव्यात. पण मग फार कटाळा पण आलेला आहे पावसाचा, त्याच्यामुळं ते ढगं डायरेक्टली जे डोंगर आहे त्यांना टच म्हणजे झालेले होते. इतका हा पाऊस काळा काळा होऊन गेला होता. हे बघा, असं वाटत होतं जसं काही स्वर्गातच चाललो आहे काय. आणि ही आहे ना महालक्ष्मीची मूर्ती आहे, पण रिक्षा हलते ना त्याच्यामुळं काही दिसत नाही आहे. आणि मग ना समृद्धी हायवे आलेला आहे, कारण आम्ही चाललो आहे भरविरीला घट भरण्यासाठी. हे बघा, असं इतकं मोठं आहे ना, ते पोलिसांनी पण अडवलं होतं, पण मग ते काय गाव खेड्यात जायचं आहे म्हणून सोडून दिलं. आणि मग तिथं गेल्यावर ना मी यांच्याकडं घट भरून दिला. आणि सगळ्यात आधी म्हटलं मातीच पत्रावळ्या आथरली, मग माती टाकून घेतली. आणि मग त्याच्यावर आहे ना सगळे जे मिक्स त्यांनीच धान्य द्यायला होतं, कारण ते ऑटोमॅटिकली भेटतं, पिशव्या कुठं टाकायचं नाही म्हणून पिशवीतच टाकून घेतले. आणि कैची नव्हती नेली नेमकी, पण मग नशीब ते फुटलं आणि मग टाकलं. आणि ना माणसांची ये जा चालूच होती त्याच्यामुळं, कारण मध्ये जे आहे ना बायला एंट्रीच नाही आहे, त्याच्यामुळं मी मस्तपैकी असं टाकून दिलं आणि घट भरायला घेतला. घट म्हणजे घटाचं सगळं सामान आम्ही आणलंच होतं, त्याच्यामुळं हे असं मध्ये मंदिर आहे, खूप असं नवीनच बांधकाम झालेलं आहे त्याचं, पण तरी अर्धं आहे अजून, तो धुतलेलं वगैरे होतं वाटतं, म्हणून सगळं ओलं ओलं ओलंच होतं तिथं सगळं. आणि त्याच्यानंतर आहे ना सियाचे पप्पा आले ना, तर त्यांनी तो घट उचलला, म्हणजे मी तवर भरून ठेवला होता, त्यांनी तो तिथं नेऊन स्थापना केली घट भरलेला. मग त्यांनी ना ते तिथं म्हणजे बायांना का बरं काय.